आपल्याला सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की शेतामध्ये तण उगवतं आणि ह्या तण उगवल्यानंतर रासायनिक तणनाशकाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्याच्यामध्ये मग तुफोडे असेल किंवा ग्लायफोसेट असेल किंवा ॲट्राझिन असेल. परंतु ह्या जर गोष्टीचा विचार केला, एखादा जर का रासायनिक तणनाशक जर का ते पूर्ण तण जाळत असेल तर आपल्या जमिनीची काय अवस्था होत असेल? जमीन जी आहे ती अगदी 2 ते 3 सेंटीमीटरचं वरच्या थरात जी काही सूक्ष्मजंतू आहे त्या ठिकाणी त्या सूक्ष्मजंतूचा नाश होत असतो. परंतु जर का सेंद्रिय शेती करत असताना सेंद्रिय पद्धतीने तणनाशक तयार केलं तर सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. परंतु तणनाशक आता बऱ्याच ठिकाणी काही लोक म्हणतात की मिठाचा वापर करावा. मग मिठाचा वापर करणं ठीक आहे, जर का वाळवंटात पाहिलं तर त्या ठिकाणी मीठ तर सगळीकडेच असतं, परंतु तिथं काहीच उगवत नाही. अशा पद्धतीनं जर का मिठाचा मोठ्या प्रमाणात वापर केला तर तण पण उगवणार नाही, त्या जमिनीत दुसरं पण काय पीक उगवणार नाही. मग अशा वेळेला आपण सेंद्रिय पद्धतीने तणनाशक जर का तयार केलं आणि आपल्या शेतामध्ये त्याचा वापर केला तर नक्की शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल. मग आता ते कशा पद्धतीने तयार करायचं? आपल्या शेतात आढळणारे सर्व प्रकारची तणं हे आपल्याला म्हणजे 1-1 किलो घ्यायचे आहेत. अगदी ती तणं मुळासहित घ्यायची आहेत. मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारची तणं असतील ती पूर्णपणे मुळासहित घ्यायची. त्यानंतर ती तणं जे आहे तणाचे अवशेष पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायचं, मातीचा भाग काढून टाकायचा आणि कात्रीच्या सहाय्याने किंवा विळकीच्या सहाय्याने ते कापून घ्यायची सर्व तणं. हे सर्व तण कापून घेतल्याच्या नंतर समप्रमाणात घ्या. अशा तणामध्ये आपल्याला कोणत्याही पिकाचा मुख्य जे आपले पीक आहे त्या कोणत्याही मुख्य पिकाचा त्या ठिकाणी अवशेष येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण ज्या पानाचा त्या ठिकाणी वापर होणार आहे ती सर्व पानं आपण फवारणी केल्याच्या नंतर, त्याचा अर्क फवारणी केल्यानंतर या ठिकाणी जळणार आहेत. आता हे काय करायचं आपल्याला, सर्व जे काय तणनाशक आहेत, तण जी घेतलेले आहेत आपण ते सर्वसाधारणपणे 1-1 किलो घेतले. आता हे जे आहे ते 1-1 किलो बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला 50 लिटर पाण्यामध्ये हे तण जे आहेत ते तण बारीक करून घेतल्यानंतर एकत्रित करायचे. 30 दिवस आपल्याला ठेवायचे आहेत आणि 30 दिवसानंतर जे अर्क तयार होतो त्याचा तो अर्क घ्यायचा आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला 50 लिटर वेस्ट डिकम्पोजर जे मल्टिप्लाय केलेलं आहे, वेस्ट डिकम्पोजर म्हणजे जे 20 रुपयाची डबी मिळते ते वेस्ट डिकम्पोजर 50 लिटर पाण्यामध्ये टाकून मल्टिप्लाय केल्याने म्हणजे सर्वसाधारणपणे 7-8 दिवस ते विरजन लावलेलं असायला पाहिजे. अशा पद्धतीने तयार केलेलं 50 लिटर वेस्ट डिकम्पोजर मल्टिप्लाय केलेलं द्रावण आणि 50 लिटर आपलं जे 30 दिवस तणाचा अर्क केलेलं द्रावण. आता आपल्याला काय करायचं आहे की 5 लिटर मल्टिप्लाय केलेलं द्रावण आणि 5 लिटर जे तणनाशक आहे ते दोन्ही एकत्रित करायचं आणि पंपाला म्हणजे 20 लिटरचा जर का पंप असेल तर पंपाला 2 लिटर म्हणजे 1 लिटर वेस्ट डिकम्पोजर आणि 1 लिटर आपलं जे तणाचा अर्क काढलेलं द्रावण आहे. अशा पद्धतीनं दर 15 दिवसाला आपल्या शेतामध्ये जर का फवारणी केली, अगदी 3 महिन्यामध्ये म्हणजे 6 महिने 6 वेळेला जर का फवारणी केली तर आपलं जे काही शेत आहे ते तणमुक्त व्हायला काही वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनी तणनाशकाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. ह्या पद्धतीने जर का वापर केला तर आपली जी काही जमीन आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीने राहील. त्यासोबत पिकालासुद्धा या ठिकाणी कोणताही अपाय होणार नाही, कारण का रासायनिक तणनाशकामुळं 10% आपल्या उत्पादनामध्ये घट येते, ती सुद्धा घट या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनी सेंद्रिय तणनाशकाचा या ठिकाणी वापर करावा. धन्यवाद.